आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. भिवंडी textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. शॉप नंबर एक दोन, युवराज रेसिडेन्सी, नेरळ कळंब रोड, नेरळ येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा. कर्जत तालुक्यात अल्पवयीन मुलींवरील अत्याचार दिवसेंदिवस वाढत असताना त्यांच्या अपहरणाचं प्रमाण देखील वाढत चालल्याचं विदारक चित्र समोर आहे. याबाबत प्रशासन कुठेतरी कमी पडतंय. त्यातच आता कर्जत शहरातून एका अल्पवयीन मुलीचं अपहरण झाल्याची घटना समोर आली आहे. भिसेगाव परिसरातून ही मुलगी बेपत्ता झाली आहे. तिच्या अज्ञानपणाचा फायदा घेत कुणीतरी तिला फूस लावून पळवून नेल्याचं पोलिसांना दिलेल्या तक्रारीत म्हटलंय. कर्जत शहरातील भिसेगाव मौजे ठोंबरे चाळ येथील राहणारी फिर्यादी महिला हिच्या राहत्या घरातून सतरा वर्षीय पीडित मुलीचं अपहरण करण्यात आलंय. फिर्यादी महिला या घरात नसताना कुणी अज्ञातानं अल्पवयीन मुलीला तिच्या अज्ञानपणाचा फायदा घेत पळवून नेलं. ही घटना दोन दिवसांपूर्वी घडली असून याबाबत तेवीस जुलै रोजी कर्जत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. याबाबत कर्जत पोलीस ठाण्यात विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास महिला पोलीस शिपाई मीनल शिंदे या करत आहेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.